नमस्कार माझ्या विद्यार्थी मित्रांनो, आम्हाला सातत्याने चॅट बॉक्समध्ये, कमेंट बॉक्समध्ये हा प्रश्न विचारण्यात येतो की सर या ठिकाणी आम्हाला या वेगवेगळ्या परीक्षांसाठी आम्हाला फॉर्म भरायचे आहेत, अर्ज दाखल करायचे आहेत आणि वरच्या या ज्या साईट्स आहेत, या प्रशिक्षण केंद्रांच्या या साईट्स आहेत, तर आम्हाला या रिलेटेड जे प्रशिक्षण केंद्र आहेत हे आमच्या जिल्ह्याच्या ठिकाणी आम्हाला प्राप्त होऊ शकतात का, किंवा आम्हाला आमच्या जिल्ह्याच्या ठिकाणी नेमकं कोणत्या कोणत्या जिल्ह्यामध्ये आम्हाला प्रशिक्षण घेता येऊ शकतं. तर अत्यंत पुढचे 1 ते 2 मिनिटं हे अत्यंत महत्त्वाचे असणार आहे, त्याच्यामुळे हा व्हिडिओ शेवटपर्यंत पाहायचा आहे माझ्या विद्यार्थी मित्रांनो. मी तुमचा मित्र ऋतुराज शिंदे आणि तुम्हाला या ठिकाणी जे कोणी माझे विद्यार्थी मित्र आहेत ते MPSC, UPSC, त्यानंतर इंजिनिअरिंग सर्व्हिस असेल, police भरती असेल, बँकिंग असेल, ज्युडिशरी असेल याची तयारी करत आहेत, तर त्यांच्यासाठी हा व्हिडिओ या ठिकाणी खास घेऊन आलोय. म्हणजे पहिला प्रश्न की किती जिल्ह्यात फॉर्म भरता येतो, तर आता प्रत्येक जण वेगवेगळ्या जिल्ह्यातनं असू शकतं. महाराष्ट्राच्या 36 जिल्ह्यांना या योजना लागू आहेत. मग त्याच्यासाठी SC असेल, ST असेल, OBC आहे, VJ, NTA, त्याच्यानंतर SEBC आहे, तर या सगळ्यांना हे संदर्भ लागू आहेत जे आपण मागच्या व्हिडिओमध्ये क्लिअर केलेले आहेत. आता तुम्हाला ज्या जिल्ह्यातून फॉर्म भरायचा आहे तुम्ही आवर्जून जाऊन त्या जिल्ह्यातून फॉर्म भरू शकता. मात्र तुम्हाला जे प्रशिक्षण केंद्र अवेलेबल असेल तर हे जर तुम्ही फॉर्म भरत असताना संकेतस्थळावर गेल्यानंतर तुम्ही जर तुमचा जिल्हा सिलेक्ट केला तर त्या जिल्ह्यामध्ये जर समजा एखादं प्रशिक्षण केंद्र असेल मान्यता प्राप्त, तर त्याचं ऑप्शन तुम्हाला लगेच त्या ठिकाणी प्राप्त होऊन जाईल, त्याच्यामध्ये नो डाऊट. ओके. आणि आता बऱ्याच वेळेस असं होतं की विद्यार्थी मित्रांना माहित नसतं की आमच्या जिल्ह्यामध्ये हे प्रशिक्षण केंद्र आहे का, तर या ठिकाणी ते ऑप्शन मध्ये येतं. हे चान्सेस किती आहेत साधारणपणे 99% आहे. पण जर का यदा कदाचित असं जर झालं की तुमच्या जिल्ह्यामध्ये प्रशिक्षण केंद्र अवेलेबल नाहीये, तर यासाठी उत्तम मार्ग आहे तो म्हणजे तुमचा जो जिल्हा आहे तो कोणत्या प्रशासकीय विभागात येतो. उदाहरणार्थ जर आपण घेतलं, या ठिकाणी मी जालना असं घेतो, उदाहरण आहे जालना असं घेतो, आणि समजा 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 जालन्यामध्ये जर प्रशिक्षण केंद्र अवेलेबल नाहीये तर मात्र जालना हा राजकीय दृष्ट्या जर आपण पाहिलं तर हा chatrapati sambhajinagar या विभागीय या विभागामध्ये तो येतो. म्हणजे 100% तुम्हाला जर जालन्यामध्ये नसेल, जर तर म्हणतोय मी, तर तुम्हाला chatrapati sambhajinagar हे ऑप्शन तुम्हाला ऑटोमॅटिकली त्या ऑप्शनमध्ये येऊन जातं. त्याच्यामुळे तुम्हाला काही अडचण येणार नाही. तुमच्या जवळच्या प्रशासकीय केंद्रामध्ये तुम्हाला हा फॉर्म भरायचा आहे, म्हणजे त्या संकेतस्थळावरती ते ऑप्शन तुम्हाला टाकता येतं. त्यानंतर किती परीक्षांसाठी फॉर्म भरता येतो, जसं मी त्या मागच्या व्हिडिओमध्ये सांगितलं होतं की तुम्ही कितीही परीक्षांसाठी फॉर्म भरू शकता, काहीही अडचण नाही. फक्त फॉर्म भरत असताना तुम्हाला हे जे फॉर्म आहेत हे सेपरेट सेपरेट भरावे लागणार आहेत, हे लक्षात ठेवा. त्यानंतर जिल्हा बदल होतो काय? नाही, याचं उत्तर स्पष्टपणे नाही आहे. तुम्हाला फॉर्म भरत असताना 5 जिल्ह्यांचे ऑप्शन्स टाकले जातील. ओके, आणि त्याच्यानंतर ह्या 5 जिल्ह्यांचे ऑप्शन्स दिल्याच्या नंतर त्याच्यामध्ये ज्या वेळेला तुम्ही ओके करणार आणि सेव्ह करून पुढे जाणार, त्याच्यानंतर यामध्ये कोणताही बदल केला जाणार नाही. हा अत्यंत महत्त्वाचा प्रश्न आणि याचं उत्तर या ठिकाणी आपण दिलेलं आहे. तर असा हा संदर्भ, हे विद्यार्थी मित्रांचे प्रश्न सातत्याने आम्हाला येत आहेत, त्यावरती आम्ही पुढचे 1 ते 2 मिनिटं सातत्याने त्याच्यावर व्हिडिओ बनवतोय. त्यामुळे तुम्हाला जर का अजून काही अडचणी असेल, अजून काही क्युरी असेल, तर या ठिकाणी तुमच्या स्क्रीनवर जो नंबर जातोय त्याच्यावरती तुम्ही आवर्जून कॉन्टॅक्ट करा, संपर्क साधा, तुमच्या क्युरी सॉल्व्ह केल्या जातील. धन्यवाद.